नमस्कार सगळ्यांना. आज आहे 2024 मधला आज पहिला दिवस म्हणजे 1 जानेवारी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर नवीन वर्षाचा खूप छान दिवस गेला असेल तुमचा सर्वांचा, जवळजवळ दिवस मावळत आलेला आहे आणि माझा दिवस कुठं चालला आहे ते मी आज सांगायली तुम्हाला. तर हे पाहू शकता, मी आणलेला आहे युरिया, तो आणलेला आहे मी. इकडं मका आहे आपली, थोडी सुकलेली आहे, पाणी दिलेलं नाही म्हणून. ह्या वर्षी सगळं माहिती आहे, पाऊस कमी असल्यामुळे पाण्याचं प्रमाण जरा थोडं कमीच आहे, त्यामुळे हे कडकलेले आहे. इकडं ज्वारी पण आपली थोडीशी खडकावर असल्यामुळं. आणि हे आणलेलं आहे मका वाढण्यासाठी मी युरिया आणि थोडासा इकडे ज्वारीला पण टाकणार आहे. अशा प्रकारे माझा नवीन वर्षाचा नवीन दिवस साजरा होत आहे. लोकांचे नवरे कुठं कुठं घेऊन फिरायला जातात आणि आमच्या नवरोबाने मला हे सांगितलेलं आहे हे काम. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.